पिंपळगाव येथील शिवमहापुराण कथा कार्यक्रमाच्या अनुषंगाने लोकप्रतिनिधी, प्रशासन व स्थानिकांची महत्त्वपूर्ण बैठक. पिंपळगाव येथे दिनांक सहा मार्च ते मार्च तेरा पर्यंत भव्य शिवमहापुराण कथेचे व एकशे आठ कुंडी विश्वशांती दत्तयाग महायज्ञाचे व नामसंकीर्तन सोहळ्याचे आयोजन श्री शिवसद्गुरु शिवलिंग स्वामी दत्त संस्थान मठ मठाधिपती परमपूज्य बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांच्या मार्गदर्शनात गुरुवर श्रीमद जगद्गुरुद्वाराचार्य श्री अग्रिपीठाधीश्वर स्वामी श्री राजेंद्र दास देवाचार्यजी महाराज रेवासा वृंदावन यांच्या शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. पिंपळगाव येथे हा पवित्र सोहळा पार पडणार आहे. कथेच्या माध्यमातून भक्ती, संस्कार आणि धर्माचरण यांचा अनमोल संदेश समाजापर्यंत पोहोचणार आहे. त्या निमित्ताने व्यंकट स्वामी महाराज यांच्या उपस्थितीत खासदार खगेश पाटील आष्टीकर, माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी माळोदे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, डीवायएसपी शफकत आमणा, गटविकास अधिकारी कैलास बळवंत, तामसा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक खेडकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता भोंबडे, तहसील महसूल प्रशासनाचे नायब तहसीलदार काकडे, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी कर्मचारी वर्ग यांच्यासह तालुका, जिल्हा प्रशासनाचे सर्व विभागातील अधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी व गावातील नागरिक यांच्या उपस्थितीत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाच्या ठिकाणची सर्व पाहणी करून आढावा प्रशासनाच्या वतीने घेण्यात आला आहे.
सहा मार्च तेरा मार्च या दरम्यान शिवमहापुराण कथा व तसेच विश्वशांती एकशे आठ कुंडी दत्तयाग यज्ञ हा यज्ञ मोठ्या प्रमाणात आहे आणि याची भव्यता, याची शुद्धता सर्व स्तराने याची बाजू सांभाळल्या गेलेली आहे. आणि या कार्यक्रमाची रूपरेषा सर्वांस पसरव पोहोचवण्यासाठी पत्रकार परिषद व भक्तवर्ग यांना बोलावून मीटिंग घेऊन सांगण्यात आलेली आहे. तसंच आज एक विशेष पत्रकारा, शासकीय अधिकारी, राजकीय नेते सर्वांची बैठक घेऊन सर्वांना या कार्यक्रमाविषयी सर्व माहिती दिलेली आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा सांगितलेली आहे. त्यांना सांगितलं गेलेलं आहे सहा मार्च ते तेरा मार्च होणारा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये किती कमीत कमी म्हणलं तरी एक लाख लोक प्रसाद घेतील, कथेला येतील, याची व्यवस्था शासकीय collector, S P, D S P, तहसीलदार, गव्हर्नमेंट दवाखाना, अग्निशामक दल आणि पत्रकार व त्याच्यासोबत राजकीय नेते, खासदार, आमदार, माजी, आजी सर्वांनी लक्ष ठेवून त्या कार्यक्रमाचे सर्व भूमिका सांभाळावी अशी त्यांना सांगितले. आम्ही जे कथाकार महाराज आहेत, हे कथाकार महाराज श्री श्री एक हजार आठ राजनदास महाराजजी मलपीठाधीश्वर वृंदावन येथील आहेत. त्यांच्या मुखातून ही कथा होणार आहे. हे खूप मोठे महान तपस्वी, संस्कृत व्याकरणाचे गाढे अभ्यासक, भारतातले विद्वान आणि तीन लाख पीडित गायीची सेवा करणारे आहेत. अधिकारी पुरुष आहेत, अधिकारी संत आहेत. अशा महात्म्याच्या मुखातून सर्व भक्तवर्गांना कथा ऐकण्यात यावी हा मानस धरून हा कार्यक्रम नियोजन केलेला आहे. तसंच यांच्यासोबत अयोध्या, वृंदावन, जगन्नाथपुरी, काशी, चित्रकूट, चित चित्रकूट, द्वारका, गिरनार, पंढरपूर आणि महाराष्ट्रातील आणि परिसरातील जे काही सर्व साधू संत आहेत त्यांना सर्वांना या कार्यक्रमास निमंत्रित केलेले आहे. हे सर्व साधू संत पाच तारखेला मुक्कामी काही अयोध्येहून, चित्रकूटहून हे संत मुक्कामी येतील. याच्यामध्ये अनेक मोठे मोठे महात्मे सुद्धा आहेत. हे सर्व संत हे दत्त संस्थान पिंपळगाव येथेच वास्तव्य करून सात दिवस असतील. काही संत त्यांच्या वेळेनुसार येत जात राहतील. याच्यासोबतच राजकीय नेते सुद्धा राजकीय नेते सुद्धा आवक जावक राहील. त्यासोबत एवढ्या एक लाख आणि एवढा सगळा समाजाचे आवक जावक राहील, त्याच्यासाठी पोलीस प्रशासन, एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना बोलून सर्व निवेदन देण्यात आले. रीतसीर विद्युत मंडळाला, ब्याऐंशी अधिकाऱ्यांना, गव्हर्नमेंट हॉस्पिटलना सर्वांना निवेदन दिले. पंचायत समिती, जिल्हा परिषद यांना सर्वांना निवेदन देऊन या प्रशासन अधिकाऱ्यांना सांगितले बा यांचा बंदोबस्त चांगला, पोलीस बंदोबस्त महिलांसाठी विशेष महिला पोलीस व बाकी पुरुष पोलीस ट्रॅफिकसाठी ट्रॅफिक जाम होऊ नये याच्यासाठी सुद्धा पोलीस बंदोबस्त मागवलेला आहे. याच्यासोबत अजून या कार्यक्रमामध्ये शक्य जितकं होईल तितकं आम्ही प्रयत्न करायचे प्लास्टिक मुक्त. त्याच्यामुळं प्लास्टिक मुक्तमध्ये कुठलेही दुकानं लागणार नाहीत. दुकान जे लोक व्यापारी वर्ग आहे त्यांना सुद्धा आमचं सांगणं आहे, बाबा रे तुम्ही फुगे विकायला येऊ नका, कोणते दुकाने घेऊ नका, फळाची दुकाने घेऊन येऊ नका, कोणत्या मिठाई घेऊन येऊ नका, जेणेकरून या ट्रॅफिकला त्रास होईल असं करू नका. का तर रोड छोटा आहे, जनतेला जाण्यासाठी त्रास होऊ नये म्हणून कुठलेही दुकान शिवपुरी, ब्रह्मवाडी, चिकाळा या फाट्यावर किंवा घोगरी ते गणेश खांडी, तळ्याची वाडी, तसंच राजवाडी, पिंपळगाव, येवली तांड्यापर्यंत कुठेही दुकानं बसू नये. नारळ, फुलं, कोणते पेढा, बर्फी याचे सुद्धा दुकान कोणाच्या वैयक्तिक शेतामध्ये सुद्धा कोणी दुकानं लावू नये, जेणेकरून ट्रॅफिकला त्रास होईल असं काही करू नका. सर्वांचा हा मंडपाचं स्वरूप भव्य दिव्य आहे. मंडप हा तीनशे बाई पाचशेचा आहे. तीनशे बाई कथा मंडप पाचशेचा आहे. याच्यामध्ये जवळजवळ पासष्ट ते सत्तर हजार लोक बसू शकतील अशी व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर भोजन कक्ष, भोजन कक्षामध्ये महिलांसाठी वेगळा मंडप, पुरुषासाठी वेगळा मंडप आहे. दीडशे बाई चा चारशेचा मंडप पुरुषासाठी, दीडशे बाई चारशेचा महिलांसाठी मंडप प्रसाद घेण्यासाठी आहे. स्वयंपाक जिथं बनवतात ते वेगळा विभाग आहे. त्याच्यानंतर यज्ञ मंडप हा वेगळा आहे. स्वयंपाकघरात आणि कथा मंडपामध्ये सुद्धा भरपूर अंतरमध्ये रोड आहे. जवळजवळ दहा एकर जमीन ते पंधरा एकर जमीन दोन्हीमध्ये अंतर आहे. स्वयंपाकघर आणि प्रसाद घेणं हे वीस एकर मध्ये आहे. कथा मंडप हे जवळजवळ दहा एकर मध्ये आणि दहा एकर जमीन पूर्ण शिल्लक ठेवली आहे. चौभोवताल जमीन शिल्लक ठेवल्या, गर्दी आहे तर कुठे चंगराचंगरी होऊ नये याच्यासाठी शेतात कार्यक्रम ठेवलाय. कोणी पण मोकळशेक लोकांना जाता यावं अशा तऱ्हेचे नियोजन लावलेलं आहे. आणि यज्ञ मंडप हा राजस्थानहून आलेला आहे. गवताचा मंडप आहे, सुंदर मंडप बनवलेला आहे. काडीचा मंडप बनवलेला आहे. काड्या काड्या जोडून ते मंडप बनवलेला आहे. ते एकशे तीस बाय एकशे तीसचा मंडप आहे. एकशे आठ कुंड मध्ये बनवलेले आहेत. या मंडपामध्ये रोज सर्वांनी या कथा यज्ञाला बसून आपलं जीवन धन्य करून घ्यावं. ज्यांना कोणाला यज्ञाला बसायचं असेल त्याची रीतसीर पावती फाडून व सर्व पूजेचे साहित्य जाग्यावर असेल. ज्याला असेल तूप असेल, यज्ञ सामुग्री असेल, समिधा सर्व असतील, आसनपट्टी असेल, ज्याला जे काही पाणी पात्र, चमचा, पळी सर्व जागेवर आहे. फक्त केवळ तुम्ही घरून धोती, पुरुषांनी धोती, एक उपरणं अंगावर, डोक्याला टोपी एवढा पोशाख, महिलांनी नऊवार साडी एवढंच घालून यायचं आणि पूजेला बसायचं. बाकी कुठंच घरून काही आणायचं नाही. आणि कुठे मंदिराच्या परिसरामध्ये महिलांना सुद्धा एक सांगणं की कुठेही बी तुम्ही नारळ आणायचे नाही, नारळ कुठं फोडायचे नाही, कुठं उदबत्ती लावायची नाही, कुठं साखर प्रसाद ठेवायचा नाही. का तर स्वच्छता आवश्यक आहे, सगळीकडे स्वच्छता आवश्यक आहे. म्हणून कोणी हळद कुंकू बेलफुल घरून कोणीच कुठं देवाला सुद्धा घेऊन यायचं नाही आणि कुठेही नारळ पण नाही. ही समाजानं सर्व भक्तवर्गानं याची दक्षता घ्यावी. आजच्या कार्यक्रमामध्ये आमचे तामसा पत्रकार, HADGAOnचे पत्रकार, हिमायतनगरचे पत्रकार आणि भोकर भोकरचे पत्रकार हे बी बांधव सर्व येऊन त्यांनी सुद्धा धर्मजागृतीसाठी चांगल्या तऱ्हेनं त्यांनी बी शब्द दिलेले आहेत. आम्ही पूर्ण कार्यक्रम यशस्वी चांगल्या तऱ्हेनं पार पडू. सर्व पत्रकारांना, सर्व गव्हर्नमेंट अधिकाऱ्यांना, राजकीय नेत्यांना व भक्तवर्गांना सर्वांना खूप खूप आशीर्वाद. कार्यक्रम सर्वांचा आहे, कोणाचा एकट्याचा कार्यक्रम नाही. म्हणून तुम्ही सर्वांनी धर्म कार्य हे यशस्वी पार पाड, प्रत्येकानं जबाबदारी पार पाडावी असं सर्वांना आवाहन करून आज सांगण्यात आलेलं आहे.
श्री शिवसद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज दत्त संस्थान पिंपळगाव येथे दिनांक सहा मार्च ते तेरा मार्च दरम्यान होत असलेल्या शिवकथा पुराणासाठी प्रशासनाच्या वतीनं आज संपूर्ण प्रशासन आज पिंपळगाव येथे उपस्थित होते. प्रशासनाच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Nanded, additional S P Bhokar, D Y S P Bhokar, तहसीलदार HADGAON व विविध कार्याचे कार्यालयाचे कार्यकारी प्रमुख हे आज इथं उपस्थित होते. आमदार, खासदार सगळे उपस्थित होते. सदरच्या उपस्थितीमध्ये पिंपळगावला येण्या जाण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं तीन डेपोची व्यवस्था इथं करण्याचं ठरलेले असून इथं आंध्र प्रदेश, क- कर्नाटक तसेच विदर्भातून नागपूर, नांदेड इथून पूर्ण प्रशा लोकांना सुविधा सुविधासाठी तीन बसस्थानकाची नियुक्ती अ, अ, केलेली असून तीन बसस्थानकामध्ये रोजच्या बस येण्या जाण्यासाठी व्यवस्था केली असून जास्तीत जास्त लोकांनी या बसचा उपभोग घ्यावा असे ठरवण्यात आले असून अ, अग्निशामक दल, पोलीस प्रशासन, दवाखाना, ॲम्ब्युलन्स याची सर्व व्यवस्था आज प्रशासनाच्या वतीने करण्याचे त्यांनी आ- पाणी पुरवठा तसेच लाईट व्यवस्था या सगळं योजना ज्या आहेत स- प्रशासनाच्या वतीने पूर्णपणे देखरेखीखाली राबविण्यात येतील असे त्यांच्या वतीने मठाला आश्वासित करण्यात आले आहे.